zee 24 तासचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. ते स्वतः या ठिकाणी होते. आत्ताच किरण यांनी सुद्धा सांगितलं की योगेश सरांना सुद्धा मारहाण झाली. योगेशजी, तुम्हाला मारहाण झालेली आहे, तुमच्यावर हल्ला झालेला आहे, गुंडांनी हल्ला केलाय, नेमकं काय घडलं होतं, काय तपशील आहेत नेमके?
त्र्यंबकेश्वर शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी काही फी आकारली जात असते, पर्यटकांकडून ती फी वसूल केली जाते आणि त्यानंतर ही मुलं इथं त्या वसुली करण्यासाठी काही मुलं, टार्गेट मुलं या ठिकाणी ठेवलेले असतात. ज्यावेळेस साधू महंतांची मीटिंग त्र्यंबकेश्वरमध्ये होती ती कव्हर करण्यासाठी आम्ही जात असताना आमच्या गाड्या या लोकांनी सर्वांनी अडवल्या आणि तिथंच डायरेक्ट मारहाण करायला सुरुवात केली. पत्रकार आहोत आम्ही, त्यांना सांगितलं की आम्ही पत्रकार आहोत, आम्ही मीटिंग कव्हर करायला आलो आहोत, आम्ही nashikचे स्थानिक पत्रकार आहोत. मात्र या लोकांनी थेट आमच्यावर गाड्या बाजूला घ्यायला लावल्या आणि कंपल तुम्ही जाता येणार नाही तुम्हाला, तुम्ही सगळ्या पत्रकार असो काही असो तरी तुम्ही बाहेर जा, इथे यायचं नाही. आणि त्यामुळे मग त्यातून एक गोंधळ उडाला आणि गोंधळातून आमच्यावर प्रचंड हल्ला करण्यात आला. दगडाने किरण ताजने यांना मारहाण करण्यात आली आणि त्याचबरोबर जी काही मुलं होती ती तिथं मुलं जमा करण्यात आली. जी दोन मुलं तिथं होती त्यांनी अजून 4 ते 5 मुलांना जमा केलं आणि जमा करून मग त्यानंतर या सर्वांना मारहाण करण्यात आली.
बरं सर, हे पैसे घेतले जातात म्हणजे नेमकं कोण घेतं पैसे? ही मुलं पैसे घेतात, कोणासाठी घेतले जातात, कोण घेतंय हे पैसे नेमकं? काही तांत्रिक कारणे योगेश खरे सरांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र ही बातमी आपण पाहतोय, पत्रकारांना मारहाण करण्यात आलेली आहे. या गुंडांचा माज, गुंडांचा उच्छाद आपल्या लक्षात येऊ शकतो. पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही पत्रकार आहोत हे त्यांनी सांगितलं होतं, तरीही मारहाण झालेली आहे. पत्रकार कोणी ग्रेट असतात असं नाहीये, पत्रकार सुद्धा सर्वसामान्यच असतात, मात्र तरीही पत्रकार आहोत हे माहीत झाल्यानंतर सुद्धा या गुंडांनी मारहाण केली. 3 ते 4 पत्रकार जखमी झालेले आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना जबर मारहाण त्र्यंबकेश्वरमध्ये झालेली आहे. आधी बाचाबाची झाली, त्यानंतर शिवीगाळ झाली, 4 ते 5 गुंड आले आणि त्यांनी मारहाण केली. आता योगेश खरे यांनी दिलेल्या माहितीनुसार डोक्यात दगडानं सुद्धा मारहाण करण्यात आली, दगडाचा वापर मारहाणीमध्ये झालेला आहे.